त्यावेळेस सुद्धा माझ्यासोबत सरचिटणीस होता, तेव्हा सुद्धा त्याचं अतिशय उत्तम काम होतं व आताही तो या प्रभागात म्हणा किंवा मंडळात म्हणा सर्व कार्यकर्त्यांना घेऊन काम करेल अशी मी त्याला शुभेच्छा देतो. सर्व आलेल्या रोहन मोरे व ऋषिकेश दाभाडे यांच्या संपूर्ण टीमचं मी मंडळ अध्यक्ष या नात्याने भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत करतो व थांबतो. धन्यवाद.
यानंतर शिवाजी दांडगे यांना विनंती करतो थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
योगेश खेडकर, अमोल गोंडे, सौरभ तोत्रे, सुभाष लोखंडे, गणेश गवई, अमोल गायकवाड, नितीन साबळे, लक्ष्मीताई गायकवाड, वर्षाताई सोळंके, भोंडवेताई आणि आदरणीय व्यासपीठ काय राहिले असतील तर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, लाडक्या भगिनी आहेत की नाही? पैसे येतात की नाही? आता दोन महिन्याचे एकत्र येणार आहेत ना? मी मागत नाही, काळजी नका करू. तुम्ही एवढं लाजू लागले सांगायला. हा, आहेत की नाही लाडक्या भगिनी? हा, जरा जोरात बोललं तर आम्हाला बी आनंद होतो ना. उपस्थित
भारतीय जनता पार्टीचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आणि समाजामध्ये पण असं होतं की Bhartiy janta party ही काही दलित दीनदुबळ्या लोकांचं काम करत नाही. पण मला सांगायला आनंद होतो, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये आणि राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सर्व घटकातील, सर्व कानाकोपऱ्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व घटकातल्या लोकांचा विचार करणारी ही Bhartiy janta party.
आपण सर्वांच्या साक्षीने हा प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारी Bhartiy janta party आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे.
सगळे कार्यकर्ते नक्की पुढे जातील, या भागाचा विकास करतील ही मी आशा व्यक्त करतो. आणि पावसामुळे मी जास्त बोलत नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पार्टी छत्रपती संभाजीनगर सिडको मंडळाच्या अंतर्गत आज या वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखाचे उद्घाटन करण्यात आले.
धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब, या Bhartiy janta party शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय किशोरजी शितोळे, महिला मोर्चाच्या आघाड्या अध्यक्षा दहिफळे मॅडम, युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुलजी दांडगे आणि सिडको मंडळाचे अध्यक्ष अमयजी देशमुख आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश आणि भारतीय जनता पार्टीच्या शाखेचा उद्घाटनाचा सोहळा पार पडला. यावेळी माझे सहकारी म्हणून आजपासून रोहन मोरे या वार्डाचे वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांच्यासोबत सचिन वरठे त्यांची पूर्ण टीम आहे. त्याचप्रमाणे युवा नेतृत्व ऋषिकेश दाभाडे यांना शेकडो कार्यकर्त्यांसह आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण बघू शकता भारतीय जनता पार्टीचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचण्याचं कार्य आमच्या माध्यमातून या युवकाच्या माध्यमातून या पुढे राहणारे सर्वसामान्यांचे प्रश्न नामदार अतुलजी सावे साहेब, खासदार साहेब आणि देशाचे नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देश महाराष्ट्राचा जो विकास होत आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सन्माननीय नेते अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून विधानसभा पूर्वचा जो विकास झालेला आहे त्याच नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत रोहन मोरे, ऋषिकेश दाभाडे माझ्यासोबत आहेत आणि मी या सिडको मंडळाचा सरचिटणीस माझ्या सहकार्यां माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना माझ्या सोबत आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
नवीन युवकांना आणि नवीन कार्यकर्त्यांना तुमच्या वतीने
सांगू शकतो, हा पक्षचं कार्य हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. या पक्षामध्ये तुम्ही कार्य करा, तुम्हाला संधी मिळेल. एक आज तुम्ही वार्डाचे अध्यक्ष झालात, पण पुढे चालून तुम्हाला जिल्ह्याचं आणि शहराचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी या भारतीय जनता पक्षामध्ये आहे.
पुढे चाला स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन लागणार आहे, तर त्या संदर्भात तुमचं काय आहे?
येणारी महानगरपालिका प्रभाग रचनेनुसार होणार आहे. भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकदीने ह्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये उतरणार आहे. पक्ष आणि नेतृत्व जो उमेदवार देईल त्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू आणि जो उमेदवार राहील आम्ही त्याला निवडून आणण्याचा आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवण्याचा आमचा संकल्प या युवकाच्या माध्यमातून आम्ही सावे साहेब आणि शहर अध्यक्ष यांना दिलेला आहे.
आपलं नाव सर?
मी विशाल खंडागळे, सिडको राजा बाजार मंडळाचा सरचिटणीस.
निवड तर नाही झाली अजून. मी पक्ष प्रवेश केलेला आहे आज भारतीय जनता पार्टीत. सावे साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करेल, पार्टीसाठी चांगलं काम करेल. तसे आमचे मोठे भाऊ आहेत विशाल खंडागळे, त्यांना सहकार्य करू, जितकं होईल तितकं पक्षासाठी काम करू. जे तरुण जी पिढी आहे यांच्यासाठी काहीतरी बेरोजगारीचा मार्ग आम्ही आमच्यातून काढू. युवा जितके आमचे युवा आहेत तितके हे प्रयत्न करण, साहेबांना पण हेच प्रयत्न करण. भाऊ तर सोबत राहणारच आहे, भाऊच्या पाठीमागं तर आम्ही खंबीरपणे उभा आहे.
सर्वांना माझा प्रथम जय भीम, जय शिवराय. मी रोहन भास्कर मोरे. माझी आज भारतीय जनता पार्टीमध्ये वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. एक माझ्यावर विशाल भाऊ यांनी विश्वास ठेवून मला जे पक्षामध्ये जे संधी दिली त्या संधीला मी कधीही दगा लावू देणार नाही. मी गोरगरिबाची सेवा करेल, तेवढं माझ्या हातात होईल. मी गावासाठी किंवा माझ्या वार्डासाठी किंवा विशाल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जेवढं माझ्याकडून पक्षासाठी करता येईल मी तेवढं करेल. व साहेबांनी जे आमच्यावर जे कार्यक्रमाला उपस्थित राहून जी शोभा वाढवली याबद्दल मी साहेबाचे बी आभार व्यक्त करतो. आणि विशाल भाऊचे खास करून विशाल भाऊने आम्हाला जो प्रतिसाद दिला तिथं तर मी अत्यंत आनंद आहे. आणि भाऊचा एक म्हणजे मी सत्कारही करणार आहेत, पण माझ्याकडून जेवढं कौतुकाने मी भाऊचं सत्कार आपलं स्वागत करणार, भाऊचं एक आपलं काय आपलं आभार व्यक्त करतो भाऊचे आणि इथं थांबतो. जय.
आता वार्डाची मोठी जबाबदारी तुमच्यावर आली, तुम्ही येत्या काळात वार्डाचे पूर्ण काम करण्यास सक्षम तुमच्या नेतृत्वात करणार आहेत का?
हो, माझी जी नियुक्ती केली मी या आपलं पदावर जी नियुक्ती झाली माझी वार्ड अध्यक्ष म्हणून, मी माझ्या माझी जव माझ्यावर जेवढी जबाबदारी देईल मी तेवढं स्वीकारेन आणि मी ते पूर्णपणे काम करेन. आणि तसंच विशाल भाऊच्या अंडरखालीच आमचं साहेब साहेबांनी जी दिले आणि विशाल भाऊच्या याच्यात आम्ही सर्व काम करतो.
ते पेटून उठलेलं धगधगत रान आहे. ध्यास शंभर नंबरी जणू सोन्याची ही रास, शिवराई भीमरायाचा अनुयायी हा खास.
साहेबांना जो आदेश दिला, म- मला नेता नाही बनायचं, मला सम- सर्वसामान्य कार्यकर्ता बनायचं, पण ती उपमा दिली, मी तुमचे आभार व्यक्त करतो. मी आलेल्या माझ्या सहकाऱ्यांना सांगू इच्छितो, कधी मला तुम्हाला मला नेता नका म्हणून मला फक्त भाऊ म्हणा. मी तुमचा लहान भाऊ, तुम्ही मोठे तरी असला मला भाऊ म्हणा, लहान तरी असला मला भाऊ म्हणा. बस मला तुमचा साथ पाहिजे, मला नाही एक तुमच्या सर्वसामान्यातला मी तुमच्या समोरच लहानचा मोठा झालेलो आहे. मला नेता नाही, मला एक सर्वसामान्य मावळा बनायचा आहे, सावे साहेबाचा एक कार्यकर्ता बनायचा आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.